माता पित्याचे आत्मरूप तू, ओंकाराचे पूर्ण रूप तू, कार्यारंभी तुझी अर्चना, विनायका स्वीकार वंदना. नमस्कार. अंगारक संकष्ट चतुर्थी ही एक अत्यंत शुभ आणि महत्त्वाची तिथी असून भगवान गणेशाला समर्पित आहे. संकष्ट चतुर्थी ज्यावेळी मंगळवारी येते त्या चतुर्थीला अंगारकी चतुर्थी असे म्हटले जाते. गणेश पुराण तसेच मुद्गल पुराण या ग्रंथांमध्ये दिलेल्या एका कथेनुसार अंगारक या भारद्वाज ऋषीपुत्राने कठोर तप करून गणपती बाप्पांना प्रसन्न करून घेतले. गणपतीने मंगळ म्हणजेच अंगारक याला वर दिला की तुझे नाव अंगारक हे लोकस्मरणात राहील. तो दिवस होता चतुर्थीचा. या कथेनुसार अंगारकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही किंवा संकट आल्यास त्याचे निवारण होते. कथेत आलेला अंगारक म्हणजेच आकाशात दिसणारा मंगळ ग्रह होय. असे मानले जाते की गणपती बाप्पांनी मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल. त्या दिवसापासून अंगारकी चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे मानले जाते. त्यानंतर मंगळदेवाने गणपतीचे एक मंदिर बांधले आणि तेथे गणपतीची मूर्ती स्थापन केली. त्या मूर्तीला मंगळमूर्ती असे नाव मिळाले. श्रावण महिन्यातील अंगारकी संकष्ट चतुर्थी जी यावर्षी 12 ऑगस्ट 2025 मंगळवारी आहे. अंगारकीचा उपवास केल्यावर 12 संकष्टा केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. म्हणूनच हा उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणेशाचे दर्शन घेतात. या दिवशी गणेशाची पूजा करावी. जास्वंदाचे फूल आणि दुर्वांची जुडी बाप्पांना अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पांचे स्मरण करावे. मोदकाचा नैवेद्य, आरती करावी. शक्य असल्यास 11, 21 वेळा गणपती अथर्वशीर्षाचे आवर्तन करावे. आवर्तन करणे शक्य नसल्यास एकदा तरी गणपती अथर्वशीर्ष पठण करावे. गणपती अथर्वशीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे किंवा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा असे सांगितले जाते. चंद्रोदय झाल्यावर चंद्रदेवाची पूजा करावी, त्यानंतर भोजन करावे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.